Good evening friends. पुन्हा आज एकदा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर इंग्रजीची वाक्य मी घेऊन आलेलो आहे. जर आपल्याला इयत्ता 1ली तर 5वीच्या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे मुलामुलींना इंग्रजी शिकवायची असेल, त्यांची इंग्रजीची भीती दूर करायची असेल, तर खाली दिलेल्या लहान लहान वाक्यांपासून इंग्रजी बोलायला, लिहायला आणि वाचायला सुरुवात करायला पाहिजे. जर प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यासोबत म्हणजे मुला मुलीसोबत किंवा शाळेतील प्रत्येक शिक्षकाने, ट्युशन घेणाऱ्या प्रत्येक शिक्षकाने अशा पद्धतीने जर मुलांना इंग्रजीची वाक्य बोलून दाखवली, त्यांच्याशी बोलण्याचा, संवाद साधण्याचा जर प्रयत्न केला, तर 100% सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे मुलामुलींना जे इयत्ता 1ली तर 5वीच्या वर्गात शिकतात त्यांना इंग्रजी सोपी वाटू लागेल आणि ते म्हणू शकतात की आम्ही इंग्रजीत बोलू शकतो. चला तर मग अशी कोणती वाक्य आहेत ती आपण बघूया. बघा, एकीकडे इंग्रजीमध्ये वाक्य दिलेली आहेत आणि उजव्या बाजूला त्या इंग्रजी वाक्यांचा मराठीमध्ये अर्थ दिलेला आहे, म्हणजे मराठी भाषांतर केलेलं आहे. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे I saw. I saw, मी पाहिले. आता याच्या जागेवर तुम्ही असं पण बोलू शकतात, I read, मी वाचले. I wrote, मी लिहिले. दुसरं वाक्य आहे we left, आम्ही निघालो. We go, आम्ही जातो. We went, आम्ही गेलो. We dance, आम्ही नाचलो. We gave, आम्ही दिले. वेगवेगळी वाक्य बोलू शकतो. She cried, ती रडली. तिसरं वाक्य आहे she cried, ती रडली. तुम्ही असं म्हणू शकता she laughed, ती हसली. She smiled, ती हसली. She smiles, ती हसते. अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. He runs, तो धावतो. तुम्ही असं वाक्य म्हणू शकतात he speaks, तो बोलतो. He listen, तो ऐकतो. He writes, तो लिहितो. He reads, तो वाचतो. He speaks, तो बोलतो. He dance, तो नाचतो. He wash, तो धुतो.
He runs, तो धावतो. He laughs, तो हसतो. He walks, तो चालतो. या पद्धतीने. Don't lie, पाचवं वाक्य आहे. Don't lie, खोटं बोलू नका. Don't lie, खोटं बोलू नका. मग ह्याच प्रकारचे वाक्य बनवायचे असेल, Don't go, जाऊ नका. Don't come, येऊ नका. Don't sit, बसू नका. Don't write, लिहू नका. Don't dance, नाचू नका. Let go, सोडून द्या. Let go, सोडून द्या म्हणजे जाऊ द्या. Look here, इकडे बघा. Look there, तिकडे बघा. Look at the window, खिडकीकडे बघा. Look at the door, दरवाजाकडे बघा. Look at the teacher, शिक्षकाकडे बघा. अशा पद्धतीची वाक्य आपण बोलू शकतो. Shut up, गप्प राहा. Open it, ते उघडा. Close it, ते बंद करा. Open the door, दरवाजा उघडा. Open the window, खिडकी उघडा. Open the cupboard, कपाट उघडा. Close it, ते बंद करा. It's true, हे खरं आहे. आपण असं देखील म्हणू शकतो, It's wrong, हे चुकीचं आहे. I forgot, मी विसरलो. 12 नंबरचे वाक्य. I forgot, मी विसरलो. I remember, माझ्या लक्षात आहे. राईट? अशा पद्धतीने आपण वेगवेगळी वाक्य बोलू शकतो आणि आपल्या मुलामुलींना, विद्यार्थ्यांना त्यांच्या मनात इंग्रजीची गोडी निर्माण करू शकतो. We can create interest in their mind about English and we can say English is very easy. We can say English is a super language. English is a simple language. तर आता आपण या स्क्रीनवर एकूण 12 वाक्य बघण्याचा प्रयत्न केलेलो आहे. मी फक्त आपल्याला 12 वाक्य न सांगता प्रत्येक वाक्याचे दोन दोन, तीन तीन वाक्य, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ह्याच पॅटर्ननुसार कसं बोलतात हे मी आपणास सांगितलेलं आहे. पुढची स्क्रीन बघूया. पुढची स्क्रीन ही आहे आपल्यासाठी. अतिशय लहान लहान वाक्य आहेत. आपण 11 नंबरचे वाक्य बघणार आहोत. It's true, हे खरं आहे. I forgot, मी विसरलो. Be ready, तयार रहा. Get out, बाहेर व्हा. No problem, काही हरकत नाही. Listen well, नीट ऐका. Who is it? कोण आहे ते? Say sorry, sorry म्हणा. Speak now, आता बोला. Why me? मीच का?
Is it me? मी आहे का? I am back. मी परत आलो आहे. I lost. मी हरलो आहे. मी काहीतरी गमावले आहे. Ask me. मला विचारा. बघा, अशी छोटी छोटी वाक्य आपण आपल्या मुलांना शिकवा. प्रत्येक आई, प्रत्येक वडील जो जो माझा व्हिडिओ बघतो ना, मी परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, परमेश्वराचा शब्द घेऊन सांगतो, तुम्ही प्रत्येक दिवशी दुसऱ्या गोष्टीमध्ये वेळ न घालविता आपल्या मुलामुलींना अशी वाक्य शिकवा, जेणेकरून त्यांच्या इंग्रजीचा आत्मविश्वास बाहेर येईल. राईट? पुन्हा आपल्यासाठी काही वाक्य आहेत, ती वाक्य बघूया. बघा, कोणती वाक्य आहेत. Is it me? मी आहे का? I am back. मी परत आलो आहे. I lost. मी हरलो. Ask me. मला विचारा. Wait here. येथे थांबा. Do it. ते करा. Follow me. माझ्या मागे या. Relax now. आता आराम करा. I am thirsty. मला तहान लागली आहे. I am thirsty. मला तहान लागली आहे. It's cold. थंडी आहे. मी जवळजवळ I try to take 30 sentences. मी 30 वाक्य घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही अशी 60 वाक्य घ्या, तुम्ही अशी 120 वाक्य घ्या, तुम्ही अशी 180 वाक्य घ्या आणि बोला, बोलण्याचा प्रयत्न करा. 100% आपल्याला इंग्रजी येणारच. 100% आपण बोलू शकतो. फक्त प्रयत्न करा आणि प्रयत्न जर आपण व्यवस्थित केला तर आपण 100% इंग्रजी बोलू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला नसेल असेल, आवडला नसेल असेल, I don't know, मला माहिती नाही, but I know what am I teaching. मला इतकं माहिती आहे मी काय देत आहे, मी काय शिकवत आहे. तर निश्चित हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, अन्यथा नो प्रॉब्लेम. शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.